नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, सध्याचं जे जीवन आपण जगतोय म्हणजे दोन हजार पंचवीस या वर्षात आणि या धकाधकीच्या जीवनात आपलं दिवसभराचं जे कामकाज आहे किंवा आपण दिवस ज्याप्रमाणे व्यतीत करतो त्या संपूर्ण चोवीस तासामध्ये आपण आपल्या मनाला किंवा आपण आपल्या कामकाजाला विश्रांती देत नाही. आणि जेव्हा विश्रांती देतो असं आपल्याला वाटत असतं त्यावेळेस आपण निवांतपणे बसून काहीतरी मालिका बघ किंवा आता तर हातात खेळणं आल्या आलेलं असल्यामुळे त्या मोबाईलवर व्हॉट्सअप चॅटिंग कर, मेसेजची देवाणघेवाण कर. आता तर मोबाईलमध्ये गेमही समाविष्ट असतात, त्यामुळे कुणी रमी खेळत असतं, कोणी काय ते काय मला त्या गेमचे नावही आठवत नाही. आणि अशा प्रकारे आपण आपल्या मनाला स्थिरता किंवा आपलं मन निवांत आहे, आपण शांतपणे बसलो आहे, कसलाही विचार करत नाही आहे आणि मन त्याच्या पद्धतीने काहीतरी सृजन करतं आहे, काहीतरी विचार करतं आहे, काहीतरी नवीन कल्पनांचा संकल्पनाचा जन्म होतो आहे असं घडत नाही. आता आपण पूर्वीचे जे म्हणजे मागच्या काही शतकातला विचार केला आणि त्यावेळेस त्यावेळेसचे विचारवंत असतील, त्यावेळेसचे शास्त्रज्ञ असतील, त्यावेळेसचे संशोधक असतील, त्यावेळेसचे अभ्यासकर्ते असतील, असे जे नामवंत लोकं होऊन गेलेत आणि त्यांनी ते ज्यांनी विविध जे सिद्धांत, प्रमेय, थेरी किंवा काही समीकरणं मांडलीत किंवा काही जगाला आश्चर्यचकित करतील असे विविध गूढ अर्थ समजून सांगितले असतील, विविध प आपण ज्यांना म्हणतो की प्रथम नियम, द्वितीय नियम, अत्यंत मोठे असे सुंदर सुंदर पेंटिंग केलेले असतील, मोठमोठे चर्च असतील, लेणी खोदल्या असतील, ही सगळी कामकाज किंवा मोठमोठे भारतातले सुंदर मंदिरं असतील, हे सगळं कसं शक्य झालं याचा आपण कधी विचार करतो का? आता आपण न्यूटनचे विविध नियम असतील, बर्नॉलीचे थेरम असतील, लिओनार्दो दा विन्सीचे जे विविध त्याने कोड आहेत त्याचे किंवा मोनालिसा नावाचं त्याचं जे जगप्रसिद्ध असं पेंटिंग आहे आणि ह्याच्या अनुषंगाने ॲरिस्टॉटल, प्लेटो या सगळ्यांनी जे त्यांचे संकल्पना मांडल्या किंवा विविध संशोधन करून त्यांचे जे अभ्यास मांडले त्याच्यामागे काय कशाचा आधार होता याचा आपण कधी विचार केला आहे का? त्यांना या गोष्टी सुचल्या कशा काय? आता आपण अनेक वेळा म्हणतो की गुरुत्वाकर्षणाचा जो सिद्धांत आहे तो ते सफरचंद झाडावरून खाली पडलं आणि त्याच्यावरून ते सुचलं. परंतु झाडावरून सफरचंद जरी खाली पडलेलं असलं तरी ते पडणं आणि त्या पडण्याच्या पाठीमागे असणारी जी जो कार्यकारण भाव आहे त्याची कारणमीमांसा त्यांनी कशी केली तो सिद्धांत मांडण्यापूर्वी, म्हणजेच तो निवांत किंवा शांतपणे त्या झाडाखाली पौडला होता का, किंवा ते पडताना पाहिलं पाहत असताना त्याचं मन कुठल्या अवस्थेत होतं, तो निव्वळ बसला होता, काही विरंगुळा करत होता, किंवा त्याचं मन कुठल्याही गोष्टीत गुंतलेलं नव्हतं, जसं आपलं गुंतलेलं असतं. आपण कामकाजात असतो, आपलं लक्ष हे संगणकाच्या त्या स्क्रीनवर असतं, मोबाईल चालत असतो त्या मोबाईलच्या स्क्रीनवर असतं, टी व्ही चित्रपट पाहत असतो तेव्हा त्या स्क्रीनवर असतं. आपलं मन सतत भटकत असतं, कारण आपण शॉपिंगला जातो, मॉलमध्ये जातो, मल्टिप्लेक्समध्ये जातो, रस्त्यावर हिंडतो, गाडी चालवतो. आपल्या मनात सतत काही ना काही काही ना काही सुरू असतं. त्यामुळे मनामध्ये कुठलंही विचार प्रक्रिया, कुठलंही कामकाजाचे विचार, भविष्याचे विचार, भूतकाळाचे विचार काही चालू नाही. अशा प्रकारचं मन शांत निवांत असं कधी आहे का? आपले वाडवडील पूर्वी म्हणायचे, देवासारखा बस, गप्प बस, जास्त खेळू नकोस, पळू नकोस, पडशील. आणि ते शांतपणे कामकाज संपवून ओसरीवर बसून राहायचे, घराजवळ बसून राहायचे. घरातली माणसं चुलीजवळ स्वयंपाक करत असायची आणि हे शांतपणे बसून आपली दृष्टी क्षितिजावर किंवा अशी लावून बसायचे आणि त्यांच्या मनात सतत विचारचक्र चालू नसायचं. त्यामुळे ती शांतता, ते गप्प बसणं हे काहीतरी नवीन गोष्टींना जन्म द्यायचं. आणि म्हणून ब्रेन रिलॅक्सेशन अँड creativity किंवा idleness आणि creativity. idleness म्हणजे काय? एका जागेवर शांतपणे बसून राहणे आणि कुठलीही विचार प्रक्रिया नाही, विचारांचं द्वंद्व नाही, विचारांचा कल्लोळ नाही, विचारांचा संघर्ष नाही, विचारांचे आदळणे नाही. अशा शांत अवस्थेत बसून जर आपण आपण आपल्यातच गुंग झालो आणि इकडं तिकडं पाहत असं काही करायला लागलो तर मला वाटतं त्याच्यातून नवीन काही निर्मिती शक्य आहे. कारण अशा वेळेस आपण एका मनाची लवचिकता अनुभवत असतो आणि ह्याच्यामधून काही काही नवीन नाविन्यपूर्ण घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण काहीच आपण मनात काही विचार नाही, काय नाही, अशा वेळेस काहीतरी नवीन असे विचारांचा प्रवाह आपल्या मनात चालू असतो. कारण आपला मेंदू हा रिलॅक्स रिलॅक्स मोडमध्ये असतो, म्हणजे निवांततेच्या मोडमध्ये असतो, डिफॉल्ट मोडमध्ये असतो असं पण म्हणायला काय हर हरकत नाही. त्यामुळे एक्सप्लोरेशन ऑफ आयडियाज म्हणजे कल्पनांचं नवीन नवीन प्रकटीकरण होत असतं.
आणि ह्या कल्पनांचं प्रकटीकरण इतर वेळेस जेव्हा आपल्या मनामध्ये भरपूर काम काज, चिंता, तणाव, स्ट्रेस ह्या अवस्थेत असताना होऊ शकत नाही. त्यामुळे आपलं मन कुठलाही तणाव, ताणतणाव न घेता, गप्पांचं म्हणा, कामकाजाचं ओझं न बाळगता इकडं तिकडं भटकत असेल, वंडरिंग करत असेल, तर ते एक प्रकारच्या चांगल्या creativity आपल्याला घेऊन जाऊ शकतं आणि त्याच्यातून आपल्याला काही काही प्रॉब्लेम सॉल्विंग म्हणजे जे गुंता सोडवायचा आहे, समस्या सोडवायचा आहे, त्याची उकल व्हायला आपल्याला लाभकारक सिद्ध होऊ शकतं. आता हे मी ज्यांची उदाहरणं दिली भूतकाळातल्या, म्हणजे मागच्या काही शतकातल्या, ती लोकं काय करायची, चालू असलेलं काम मध्येच सोडून भटकायला निघून जायची, किंवा त्यांचं जे काम आहे ते काम आणि दुसरा काही संबंध नसलेल्या गोष्टींचा संबंध जोडायचा प्रयत्न करायची आणि ह्याच्यातून त्यांना नवीन काहीतरी उकल व्हायची. म्हणजे आहे ते थांबवायचं, कारण तिथं एक अशी भावना आली की ह्याच्यातून काही नवीन आणखी चांग चांगलं सृजन होणार नाही, ते थांबवायचं. दुसरं असंबद्ध असं काय आहे ते काहीतरी घ्यायचं आणि ह्याचा आणि त्याचा ताळमेळ लावायचा प्रयत्न करायचा आणि ह्याच्यातून काही काही नाविन्यपूर्ण अशा जगाला आश्चर्यचकित करतील, मानवजातीला लाभकारक ठरतील अशा काही गोष्टींनी जन्म घेतलेला आहे. त्यामुळे आपल्या विचारांचं जे नेहमीचं संरचनात्मक असं जे क्षेत्र आहे ती मर्यादा आहे आणि ती मर्यादा ओलांडण्यासाठी आपल्याला मन शांत करून नेहमीच्या पठडीतून बाहेर काढून त्याला नुस नुसतंच भटकं भटकू द्यावं लागेल. त्यामुळे नवीन नवीन आ आयडियाज ह्या एक्सप्लोअर एक्सप्लोअर होतील आणि आपल्या मनावर कृतीचं आपलं आपण पळतो का दिवसभर, कारण आपल्यावर कृती करा, काम करा, कर्म करा, तर पगार होईल, तर वेतन मिळेल, रजा घेऊ नका, अशा प्रकारचं दडपण असतं. त्यामुळे तात्काळ कृतीचं कुठलंही दडपण नसताना आपल्या ह्याच्यामधून काही सृजन होऊन नवीन नवीन काही आयडिया आपल्या पुढे पुढ्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मी जे म्हणतोय idleness आणि creativity, त्याचा आधार हा असा आहे. आता आपण बघतो की आपल्याला काही नाविन्यपूर्ण सृजन करायचं असेल तर आपल्याला ब्रेक थ्रू मिळवावे लागतात, आईस ब्रेकिंग करावं लागतं आणि ते होण्यासाठी आपल्याला आउट ऑफ बॉक्स थिंकिंग करावं लागतं. आणि आउट ऑफ बॉक्स थिंकिंग करण्यास करण्यासाठी आपल्या मनात ज्या स्मृती आहेत, जे आपल्यावर जे संस्कार घडलेत, जे सवयी लागल्यात, आपल्या ज्या भावभावना आहेत, आपली जशी जडणघडण आहे आणि आपल्या डोक्यात जे काही माहितीची साठवण आहे, ज्ञानाची साठवण आहे, जे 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 काही आपल्या आपण ग्रहण केलेलं आहे ते मुक्तपणे वाहू द्यावं लागेल. त्याचा प्रवाह जेव्हा मुक्तपणे वाहील, एकमेकात मिसळेल, तेव्हाच नवीन काही आपल्याला समजेल, नवीन काही उदयास येईल, असं अभ्यासकांनी लिहून ठेवलं आहे.
त्यामुळे आपल्याला आप आपण जे आपण असं म्हणतो की इन्क्युबेशनसाठी ठेवल्यात, म्हणजे उबवण्यासाठी, अंडी उबवण्यासाठी ठेवलीत, कारण त्याच्यातून पिलं बाहेर येतील. तेव्हा आपल्याला आपल्या ह्या विचारांचं इन्क्युबेशन करावं लागेल. आणि हे केव्हा घडेल, तर हे आयडल मोमेंट्स म्हणजे काही न करता निर्विकारपणे बसून राहण्या राहण्याच्या प्रक्रियामध्ये किंवा ते मोमेंट जे ते क्षण आहेत ते क्षण हे इन्क्युबेशन करतील आणि आपल्याला नवनवीन कल्पनांचं सृजन घडू शकेल. संत तुकाराम महाराज भंडाराच्या डोंगरावर जाऊन बसायचे आणि चिंतन करायचे, मनन करायचे. आपले विचारवंत म्हणतात चिंतन करा, म मनन करा, आहे ते घोटवा आणि ह्याच्यातून नवीन काही सृजन होतंय का ते पहा. संत तुकाराम महाराजांना नवीन नवीन विचार सुचले जे त्यांनी गाथा गाथा स्वरूपात, अभंग स्वरूपात आपल्या पुढे आण आणून मांडले. आपण कबीराने कबीराचे दोहे रचले, ते ह्या सृजनात्मक काळात बसून, शांतपणे बसून आपल्या विचारांचं जे घुसळण आहे, आपल्यावर जे संस्कारांची घुसळण आहे, ती घुसळण होऊ देऊन दोन गोष्टींचं समायोजन करून त्याच्यातून ही नवीन काही आकारास आलेला आहे. संत सावतामाळी काम करता करताच विठ्ठलाला भेटायचे आणि कांदा कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असे म्हणायचे. आता महिलांना जात्यावरच्या ओव्या कशा सुचल्या, संत बहिणाबाईंना कशा सुचल्या? मन वडाय वडाय पिकावरचं ढोरं, किती हाकला हाकला फिरू येतं पिकावर, असं त्यांनी लिहून ठेवलंय. किंवा अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. किंवा आपल्या म्हणी असतील, वाक्प्रचार असेल, त्यांचं सृजन अशा ह्या प्रक्रियेतून झालेलं आहे. एवढं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. जेव्हा आपण असं शांतपणे बसून, निवांत बसून, निर्विकारपणे बसून विचारांची प्रक्रियेला चालना देऊ, मुक्तपणे विचार वाहण्याला संधी देऊ, आपला मेंदू, आपलं मन, आपलं मस्तिष्क मोबाईलचं स्क्रीन, टी व्हीचं स्क्रीन, लॅपटॉपचं स्क्रीन, पर्सनल कॉम्प्युटरचं स्क्रीन ह्याच्या पलीकडे जाईल. गप्पा टप्पा, विनोद, चेष्टा, मस्ती, मौज, मनोरंजन, विरंगुळा ह्याच्या पलीकडे जाऊन निसर्गात रममाण होईल, कुठंतरी शांतपणे बसून राहील, तेव्हा आपल्याला नवनवीन creativity, सृजन होईल, नाविन्यात नाविन्यपूर्ण काहीतरी घडेल. कथा असेल, कविता असेल, गझल असेल, चित्रकारिता असेल, मातीकाम असेल, काही जे काय आवडेल ते, एखादी बंदिश असेल, रचना असेल, गीत असेल, संगीत असेल, तानपुराची तान असेल, पेटीचे स्वर असतील हार्मोनियमचे, असं काहीतरी घडेल असं मला या निमित्ताने सांगायचं होतं. म्हणून idleness आणि creativity म्हणजे brain relaxation in default mode असा जो हा विषय मी घेऊन तुमच्यापुढे आलो. तुम्हाला हा विषय कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपण रिलॅक्स राहतो का? आपण निर्विकार राहतो का? आपण मनाला, मेंदूला ती संधी देतो का की तो नवं काही विचार करेन? का आपण तंबाखू मळणे, गुटखा खाणे, गप्पा मारणे, मोबाईल बघणे, चॅटिंग करणे, टिंगलटवाळी करणे, अश्लील विनोद ऐकणे, महिलांची चेष्टा करणे अशातच स्वतःला गुंतून घेतो. मनाला थोडं स्थिर राहू द्या, मोकळं राहू द्या. चांदण्या अनुभवा, उन्हात चाला, सावली सावलीत बसा, झाडाखाली बसा, पाखरांचा मुक्त संचार बघा, फुलपाखराचे बागडणे बघा, पक्षी आपल्या पद्धतीने कसं निसर्गात चारा गोळा करतात ते बघा, प्राणी कसे वागतात ते बघा, पाटातलं पाणी कसं वाहतंय ते बघा, हा मक्याचं कणीस बघा ते कसं उगवलं आहे, त्याचे एका एका आड एक पापुद्रे कसे आहेत. या सगळ्याचा आपण आनंद घ्यायला हवा. सृष्टीतल्या रचनांचा, सृष्टीतल्या रंगांचा आपण अनुभव घ्यायला हवा. डोळे भरून ते पाहायला हवं, नुसतं पाहायचं नाही तर डोळे भरून पाहायला हवं, कान भरून सृष्टीचं संगीत ऐकायला हवं. आणि असं शांतपणे बसून कुठलाही विचार मनात न आणता, विचारांचं वादळ असं मनात घडू न देता जे जे काही चाललंय ते शांतपणे अनुभवावं लागेल. आणि काय घडतंय, काय नवीन मनात सृजन होतंय, creativity होती, idleness आणि creativity, त्याचा आकार कसा आहे हे घडू द्यावं लागेल, समजून घ्यावं लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. या आपला जो अनवट वाट हा जो यूट्यूबवरील चॅनल आहे, ज्याला आपण पूर्वी ऑफबीट म्हणायचो, त्याच्या तो चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चॅनल पोहोचवा अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.